आपल्या शाळेचे क्रीडा शिक्षक श्री.विजयकुमार संदीपान मुळे सर हे शासन नियत वयोमानानुसार येणाऱ्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ते आपल्या सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर एक जुलै एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी आपल्या श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ उमरगा संचलित श्री राजर्षी शाहू विद्यालयात ते क्रीडा शिक्षक म्हणून रुजू झाले आणि त्या दिवसापासून आपल्या शाळेची खेळाची जी काही या ठिकाणी उच्चांक आहे तो नेहमी सरांनी वाढवला. त्यामुळे ते सर्व क्रीडा खेळाडूंचे एक आदर्श आणि आवडते क्रीडा शिक्षक म्हणून ओळखले जातात. तर त्यांचाही आपण संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं या ठिकाणी यथोचित असा सन्मान करूया. मी श्री क्रीडा शिक्षक मुळे सर यांना या ठिकाणी या मंचावर आमंत्रित करतो आणि उपस्थित माननीय श्री लक्ष्मणरावजी पोवळ साहेब, मुख्याध्यापक शाहूराजी मुंगळे सर, पर्यवेक्षक श्री संजीवजी बिराजदार, राकेश वाणी यांना विनंती करतो की सरांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करावा. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपले सर हे आपल्या सेवेतून ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना आपल्याकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. सर, आपण आमच्या या शाळेसाठी दिलेलं हे जे काही योगदान आहे ते अविस्मरणीय असं योगदान असून आमचं शाळा, त्यानंतर आमचं शिक्षण मंडळ हे आपला कधीही न विसरणार आहे आणि आपल्याला पुढच्या उर्वरित आयुष्यासाठी शाळेकडून, संस्थेकडून यथोचित अशा शुभेच्छा देतो. आपल्याला निरोगी आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो याच शुभेच्छा देतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या प्रजासत्ताकाचा हा सोहळा तर मी सन्माननीय क्रीडा शिक्षक श्री मुळे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
Hello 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 parade, बड़े बड़े सावधान, आराम से, सावधान, आराम से. आज मी या शाळेमध्ये सतत बत्तीस वर्षे सेवा केली आणि आज म्हणजेच येणाऱ्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मी नियत वयोमानानुसार मी शाळेचा निरोप घेत आहे. हा एक भावनिक क्षण आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व पाहुणे मंडळी, पिवळ साहेब, शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय मोगळे सर, पर्यवेक्षक संजीवजी बिराजदार सर, नंतर पिवळ साहेब सर, राकेश सर आणि आजच्या या कार्यक्रमाला काही कारणास्तव आमच्या शाळेचे संस्थेचे सचिव काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांची उणीव मला आज जाणवते. खरंच खरंच माझ्यासाठी आजचा दिवस एक हृदयस्पर्शी कहाणी आहे. या राजर्षी शाहू महाराजांच्या नावारूपाने चालू झालेली ही शाळा माझ्यासाठी एक भविष्यवाणी ठरली. संस्थेचे सचिव आदरणीय आबांची भेट अठरा मे एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाली. तो माझा एक दैवताचा काळ होता. त्या दिवशी सरांनी माझा सर्व बायोडाटा पाहून माझे कौतुक केले व मला आपली शाळा असल्याची जाणीव करून देऊन मुकुंदवाडी भागातील कामगारांच्या मुलांसाठी शाळेच्या रूपाने विद्यार्थ्यांचे भविष्य घडविण्याची व कष्ट करण्याची कान कानमंत्र देऊन माझी या शाळेमध्ये नियुक्ती केली आणि मी या शाळेमध्ये चार जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आबाच्या कृपेने जॉईन झालो. त्यावेळेस जेमतेम दोनशे सदुसष्ट विद्यार्थी संख्या होती. शाळेवर रुजू होताच प्रथमतः विद्यार्थ्यांना शिस्त लावण्याचे काम केले आणि विद्यार्थ्यांमध्ये खेळाविषयी आवड निर्माण करण्याचा प्रयत्न केला व शाळेचे अनेक विद्यार्थी क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेऊन जिल्हा, विभाग व राज्य पातळीवर खेळू लागले. त्याचबरोबर संघभावना, राष्ट्रीय एकात्मतेचे धडे महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या एम सी सी पथकाची निवड आमच्या शाळेमध्ये केली आणि संबंध जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र छात्र सेनेचा ट्रूप ज्या ज्या वेळेस पोलीस आयुक्तालय, कमिशनर ऑफिस यांच्यातर्फे या स्पर्धा महाराष्ट्र छात्र सेनेच्या म्हणजेच एम सी च्या माध्यमातून राबवल्या गेल्या. या स्पर्धेमध्ये आमच्या महाराष्ट्र छात्र सेनेचा विद्यार्थ्याचा ट्रूप प्रथम आला जिल्ह्यामध्ये. एकच ध्यास घेऊन अहोरात्र कष्ट करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. बत्तीस वर्षाच्या माझ्या सेवेमध्ये मी संस्थेचा विश्वास सार्थ ठरवत शाळेतील क्रीडा अंतर्गत क्षेत्रामध्ये जिल्हा, विभाग, राज्य व राष्ट्रीय स्तरापर्यंत विद्यार्थी स्पर्धेमध्ये ते ना काम मी केले. त्यासाठी संस्थेचे सचिव आबा आणि बिराजदार मॅडम या दोघांचे खूप सहकार्य मला लाभले.
शूट कर कॅमेरा नको हलवू.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य कामगारांची मुलं, या परिसरातील सामान्य कामगारांची जी मुलं आहेत त्या मुलांना घडवण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणाने आणि इमानीदारपणाने केलेला आहे. मी पोलीस क्षेत्र असो, रेल्वे क्षेत्र असो, वन क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, यामध्ये त्या मुलांची नोकरीसाठी निवड झाली आणि अनेक मुले ह्या क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून नोकरीला पण लागलेत आणि रोजीरोटीचा त्यांचा प्रश्नही मिटवलेला आहे. शासकीय सेवेमध्ये अनेक विद्यार्थी या खेळातून जे खेळाडू होते ते खेळले राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर. विशेष करून अभिमानाची बाब आहे की अक्षय भोळे हा विद्यार्थी राष्ट्रीय पातळीवर खेळला, रांची येथे झालेल्या उत्तराखंड झारखंडमध्ये तो आज शासकीय नोकरीमध्ये तीन चार महिन्यापूर्वीच रुजू झालेला आहे खेळाडू म्हणून. काही मुलं वन क्षेत्रामध्ये आहेत, तेही क्रीडा क्षेत्राच्या या खेळाच्या माध्यमातून त्यांनी खेळलं आणि तेही आज वनपाल क्षेत्र म्हणून त्या ठिकाणी चांगल्या पदावर कार्यरत आहेत. पोलीसमध्ये अनेक असंख्य विद्यार्थी शाळेचे आहेत की जेणेकरून या खेळाच्या माध्यमातून त्यांना एक प्रेरणा मिळाली आणि शासकीय सेवेमध्ये ते आज प्रामाणिकपणे काम करत आहेत. एवढेच नाही तर पंतप्रधान देशाचे यांच्या सुरक्षेसाठी अथवा त्यांच्या संचलनासाठी सुद्धा काही मुलांची शासकीय नोकरीमध्ये लागल्यानंतर ते कमांडो म्हणून एक मुलगा काम करतो आपल्या शाळेतला, त्यांच्या संरक्षणासाठी. तो एक खेळाडू होता, नामांकित खेळाडू होता. थ्रोबॉलमध्ये तो भालाफेकमध्ये भाग घेऊन त्या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये तो रुजू झालेला आहे. आज माझ्या या जिल्ह्यामध्ये नावलौकिक झाला ते संस्थेचे सचिव आदरणीय आबामुळे सध्या आणि तो सार्थ मी या जिल्ह्यामध्ये करू शकलो. शालेय जीवनातील नोकरीमध्ये संस्थेचे, शाळेचे, मुकुंदवाडीतील पालकांचे, विद्यार्थ्यांचे सहकार्य खूप मुलांचे होते. त्यांच्या या मार्गदर्शनामुळे मी बत्तीस वर्षाची सेवा यशस्वी कारकीर्द सार्थ ठरवू शकलो. आज जरी मी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असलो तरी संस्थेच्या व शाळेच्या ऋणातून कधीच मुक्त होऊ शकत नाही. यापुढे सामाजिक दायित्व म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांसाठी जे जे योगदान देता येईल ते निश्चितपणे देण्याचा प्रयत्न करेन. माझ्या वैयक्तिक व सामाजिक जीवनात आदरणीय आबाबरोबर, संस्थेच्या संचालक बिराजदार मॅडम बरोबर व श्रेयस मुगळे सरांबरोबर यांचे मोलाचे सहकार्य मला लाभलेले आहेत, म्हणूनच मी यशस्वी होऊ शकलो. व तसेच माझे सर्व सहकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू यांचे सहकार्यांचे योगदान मला खूप मिळालेले आहे. त्यांच्या ऋणातून मी कधीही मुक्त होऊ शकत नाही. मी राज्य व राष्ट्रीय खेळाडू तयार करत असताना विद्यार्थ्याच्या कलागुणांना जोपासण्यासाठी जोपासण्यासाठी संस्थेने मला आर्थिक असो व इतर क्रीडा साहित्य असो यासाठी खूप मदत केली.
मी त्या ठिकाणी त्यांनी मला कमतरता भासू दिली नाही, म्हणून जाता जाता एवढे बोलू शकतो की आबा, मी तुमच्यामुळे एक आदर्श क्रीडा शिक्षक म्हणून समाजामध्ये प्रतिष्ठा, मान, सन्मान मिळवू शकलो. त्याबद्दल तुमच्या ऋणातून कधीही मुक्त होऊ शकत नाही. मी या शाळेत अविस्मरणीय काळ घालविल्यानंतर आणि अविस्मरणीय यश पाहिल्यानंतर मी माझ्या अंतःकरणात खूप समाधानाने निवृत्त होत आहे. असे काही क्षण आहेत जे नेहमी माझ्या हृदयाच्या जवळ राहतील. मी माझ्या सर्व प्रिय विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, करिअरसाठी शुभेच्छा देतो. असे चालत राहा, काहीतरी मोठे आणि चांगले साध्य करण्यासाठी उत्कटता आणि आवेश कायम ठेवा. एवढे बोलून माझे सेवानिवृत्तीचे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर.
हॅलो, सर्व विद्यार्थ्यांनी यापुढेही शाळेची शिस्त पालन करायचे आहे. मी अजून चार पाच दिवस आहे. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मी खऱ्या अर्थाने सेवानिवृत्त होत आहे. काही विद्यार्थी या ठिकाणी येणार होते पण आले नाही काही कारणास्तव, ते शासकीय नोकरीमध्ये असल्यामुळे एकतीस तारखेला येत आहेत. ठीक आहे, ओके.
धन्यवाद सर. तुमचे आणि आपले या शाळेचे आणि मंडळाचे जे काही ऋणानुबंध आहेत ते असेच कायम राहतील. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.